जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, 6 जून रोजी रायगड किल्ल्यावरती राज्याभिषेक सोहळा थाटामाटात संपन्न झाला, परंतु सगळ्यात महत्त्वाचा विषय गाजला तो रायगड किल्ल्यावरती शिवछत्रपतींची समाधीची सजावट. ही सजावट बेलपत्र आणि तुळशीपत्र यांच्या माध्यमातून अतिशय थाटामाटात संपन्न झाली होती. अतिशय छान पद्धतीनं सजावट झाली होती, परंतु अनेकांच्या मनामध्ये खुपला तो सजावटीमधला हिरवा रंग. कधी हिरवा तर कधी भगवा, ही तर त्यांची धार्मिक ढाल आहे. कधी हिरवा तर कधी भगवा, ही तर त्यांची धार्मिक ढाल आहे. वाहिलं जातं रक्त ते तर फक्त लाल आहे. छत्रपती शिवरायांचे मावळे हे खऱ्या अर्थानं असा रंगावरून कधीच जातीभेद करणार नाहीत. मुळात शिवछत्रपतींच्या समाधीवर अर्पण केलेली सजावटीमध्ये वापरलेली बेलपत्र आणि तुळशीपत्र हे हिंदू धर्मामध्ये किती पवित्र आहेत हे मी न सांगितलेलं बरं, परंतु दुर्दैवानं ह्या बेलपत्रांचा आणि तुळशीपत्रांचा, या तुळशीच्या पानाचा रंग हिरवा आहे आणि हा हिरवा रंग अनेकांच्या मनामध्ये खुपलेला आहे. अनेकांनी हा वाद उत्पन्न केला आहे की तिची मदार होऊ देऊ नका, तिची कबर होऊ देऊ नका. दुर्दैव आहे की हिरव्या रंगामध्ये कुणाला धर्म दिसतो, परंतु आमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या पोरांना हिरव्या रंगामध्ये जगाचा पोशिंदा शेतकरी दिसतो. आणि ह्याच उद्देश मनामध्ये ठेवून युवराज छत्रपती संभाजी महाराज यांच्या माध्यमातून 6 जून रोजी आपण रायगड किल्ल्यावरती अत्यंत थाटामाटामध्ये राज्याभिषेक सोहळा संपन्न करतो. यंदाची आदरणीय संभाजीराजांची थीम अशी होती की जगाचा पोशिंदा शिवबा राजा, आणि जगाचा पोशिंदा म्हटलं की हिरवा रंग आपोआप येतो. हिरवा रंग हा सृष्टीचा रंग आहे. तो दुर्दैवानं हा रंग जातीभेदामध्ये अडकवण्याचं काम काही धर्मांध लोकांनी केलेलं आहे. त्यांना मला एवढंच सांगायचंय, छत्रपती शिवाजी राजांना तुम्ही कोणत्याच जाती धर्मामध्ये अडकू शकत नाही, बंद करू शकत नाही, कारण 18 पगड जातींना एकत्रित आणण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलेलं आहे आणि त्यांचेच मावळे आहोत आम्ही. त्यामुळे तुम्ही किती जरी जातीपातीमध्ये विभागण्याचा प्रयत्न केला, तुम्ही किती जरी शिवछत्रपतींच्या समाधीला हिरवा रंग दिला म्हणून तुम्ही खऱ्या अर्थानं धर्मांध होता. मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, तुम्हाला ज्या ठिकाणी राजकारण करायचंय त्या ठिकाणी तुम्ही करायला पाहिजे होतं, पण साक्षात मराठ्यांचं दैवत छत्रपती शिवरायांच्या समाधीचं राजकारण तुम्ही करता हे अत्यंत दुर्दैवी आहे. हा नीचपणा आता थांबवणं गरजेचं आहे, कारण शिवछत्रपतींची समाधी हा वादाचा विषय नाही, तो आमच्या श्रद्धेचा विषय आहे. आणि तुळशीपत्र असतील किंवा बेलपत्र असतील, ही हिंदू धर्मामध्ये देवतांच्या चरणावरती आम्ही अर्पण करतो आणि तीच तुळशीपत्र, तेच बेलपत्र शिवछत्रपतींच्या समाधीच्या स्थळी आम्ही अर्पण केलं असेल, सजावटीमध्ये वापरलं असेल, तर यात कुठल्याही मला वाटतं कुठलीही चूक नाही.
जे जे हात 6 जून रोजी या सजावटीमध्ये सहभागी झाले होते त्या सगळ्या हातांना माझा दंडवत. आणि एवढंच सांगतो की हिरवा रंग, भगवा रंग हे जातीपातीमध्ये विभागण्याचे रंग नाहीत, सृष्टीचा रंग हिरवा आहे. आणि म्हणून शिवछत्रपतींच्या समाधीच्या बद्दल अशा प्रकारच्या मुद्दामहून वाद निर्माण करणाऱ्या सगळ्या प्रवृत्तींचा मी निषेध करतो. मित्रांनो, हा वाद निर्माण करणारे, शिवछत्रपतींच्या राज्याभिषेक सोहळ्याला विरोध करणारे ही प्रवृत्ती आहेत. म्हणजे 6 जून 1674ला छत्रपती शिवराय रायगड किल्ल्यावरती 32 मनाच्या सोनेरी सिंहासनावर बसले, राजदंड हातामध्ये घेतला आणि या राज्याभिषेकाला ज्या प्रवृत्तीनं विरोध केला त्याच प्रवृत्ती आज शिवछत्रपतींच्या समाधीला केलेली हिरवी सजावट म्हणून हिनवतात. आता आमचे मावळे, मराठा समाज, हे सगळे शिवछत्रपतींचे मावळे हे सजग आहेत, ते बुद्धीचा वापर करतात. तुमच्या ह्या कलुषित विचारांना ते कधीच बळी पडणार नाहीत. आणि 18 पगड जातीची ही लोक अशाच प्रकारे थाटामाटामध्ये दरवर्षी रायगड किल्ल्यावरती राज्याभिषेक सोहळा साजरा करणारच. तुम्ही कितीही विरोध करा, तुम्ही कितीही छुप्या कांड्या पिकवा, आम्ही आता सजग आहोत. शिवछत्रपतींचे मावळे डोक्यानं विचार करतात हे आता सिद्ध झालेलं आहे. सगळ्या उपस्थित सगळ्या मावळ्यांचं, ज्यांनी ज्यांनी या जगाचा पोशिंदा थीम केली आणि शिवछत्रपतींची समाधी सजवून काढली त्या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.